Ravi News 9 मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील पहिली अस्पृश्यता परिषद राजर्षी शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मानगाव येथे 21 व 22 मार्च 1920 साली संपन्न झाली. या परिषदेला 105 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल घेतलेला आढावा.
जय भीम. माझं नाव पांडुरंग कांबळे, मानगाव. मानगावची अस्पृश्यता परिषद ही भारतातली एकमेव 21 मार्च 1920 रोजी मानगाव येथील अस्पृश्य परिषद झाली. त्यांचे छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थित ही परिषद 21 मार्च 1920 रोजी संपन्न झाली. ही परिषद कशी झाली? या गावचे सवर्णांचे आप्पासाहेब दादूराव पाटील, त्यावेळचे गाव गाव कामगार पोलीस पाटील, ते त्यांची 105 एकर जमीन. आता मानगाव गाव का निवडलं तर त्यावेळी इलाका होता, कागल तालुक्यातील इलाक्यातलं हे शेवटचं गाव मानगाव, त्यामुळं हा इलाका निवडला. 105 एकर जमीन असल्यामुळं शाहू महाराज इथं शिकारले यायचे, त्यामुळं बाबासाहेब आणि आप्पासाहेब पाटील आणि शाहू महाराज यांची जवळीक जमली. आणि त्यावेळी आमच्या इथल्या पोरांनी म्हणले, शाहू महाराजांना जरा पाचारण करा की आमचा समाज जरा दुभंगलेला आहे आणि त्यांना येऊन एकट्ठा करू देत. ही गोष्ट शाहू महाराजच्या कानावर गेल्यानंतर शाहू महाराज म्हणले, मी कशाला यायला पाहिजे, आता तुमचाच माणूस इथं शिकून आलेला आहे, त्यांना आपण पाचारण करू. ते तात्काळ मुंबईला गेले. वरळीमध्ये त्यांच्या चाळीमध्ये चौकटीवर हात ठेवून असे उभा राहिले. बाबासाहेब अभ्यास करत बसले होते. त्यांचं लक्ष गेलं, राजे तुम्ही? अहो मला एवढा निरोप दिला असताना मी आला असतो. नाही, मी जनतेचा राजा आहे, पण बुद्धीचे राजे तुम्ही आहे आणि मी तुम्हाला एक निमंत्रित करायला आलो म्हणून सांगितलं. मग 21 मार्च 1900 रोजी त्यांनी निमंत्रण स्वीकारलं. महालक्ष्मीने रुकडी येथे आले आणि ते आपल्या बग्गीतून mangaon येथे 21 मार्च 1920 रोजी इथं येऊन जिल्हा परिषद शाळा आहे तिथं वस्ती राहिले आणि 22 मार्च 1920 रोजी परिषद करून निघून गेली. तर ही परिषद आम्हाला आप्पासाहेब दादगोंडा पाटलांनी मदत केल्यामुळं त्या सवर्णाने त्या आप्पासाहेब दादगोंडा पाटलांच्या घरी व मारहाण केली, पळवून लावलं, वाळी टाकलं. ही गोष्ट शाहू महाराजांच्या कानावर गेल्यानंतर शाहू महाराजांनी त्यांना 5 मिनिटात थोडा आश्रय दिला व हे प्रकरण सगळं येथे येऊन त्यांना तंबी दिली. तर अशा प्रकारे बाबासाहेबांची ही पहिली परिषद यांच्या कार्याला इथून सुरुवात झाली आणि त्या कार्यामुळे नाही इथल्या पुढाऱ्यांनी स्वतःची खरडे बाकरी येऊन परगावाला जाऊन मिळेल ते दान घेऊन यायचं आणि इथं 1963ला 5,000 रुपये झाल्यानंतर हा पुतळा बसवला. सूर्यपुत्र आप्पासाहेब सूर्यपुत्र भीमरावरावजी आंबेडकर यांच्या हस्ते 31 मार्च 1963ला हा पुतळा बसवला. शाहू महाराजांचा पुतळा बसवता आला नाही म्हणून त्यांचं ते भाषण कोरले. शाहू महाराज त्यावेळी भाषणात काय म्हणाले, बाबा तुम्ही तुमचा पुढारी शोधून काढला त्याबद्दल मी तुमच्या अंतःकरणावर अभिनंदन करतो. माझी खात्री आहे की आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे तर अशी एक वेळ की सर्व भारताचे पुढारी होतील, ते आता सगळे जगाचे पुढारी झालेत. अशा तऱ्हेनं ही परिषद जे शाहू महाराजांनी जे उद्गार काढले ती या ऐतिहासिक पुण्यभूमी आहे. जय भीम.
तो घेता येते बघा. या मागं सर. हां हां, नाही पण खालचा फोटो नाही.
बोलू नका हो, जातो.